महाळुंगे बिरदवाडी रस्त्यावर आरुवस्तीवर असणाऱ्या खाजगी प्लॉटिंगमधील गटाराचे मैला मिश्रित घाण पाणी व दुग्धजन्य पदार्थ बनवणाऱ्या कारखान्यामधून रसायनयुक्त घाण पाणी गटारीमध्ये सोडले जात आहे. हे पाणी मुख्य रस्त्यावर येत असल्यामुळे नागरिकांना याच पाण्यातून जाण्याची वेळ आली आहे. या परिसरात दुर्गंधी पसरली असून येथून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना नाकाला रुमाल धरावा लागत असल्याने परिसरात रोगराई पसरण्याचा धोका निर्माण झाला आहे. यामुळे आरोग्याचा प्रश्नही निर्माण झाला आहे. ग्रामीण भागात असलेल्या या कंपन्यांमुळे स्थानिक नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. अनेक वेळा या कंपनीच्या मालकांकडून शासकीय नियमाची पायमल्ली होताना दिसते. प्रदूषण मंडळही या प्रकाराकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप येथील ग्रामस्थ करत आहेत. महाळुंगे बिरदवाडी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात रहदारी आहे. या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात चोवीस तास वाहतूक सुरू असते. या रस्त्यावर असणाऱ्या खाजगी प्लॉटिंगमधील गटाराचे मैला मिश्रित घाण पाणी व दुग्धजन्य पदार्थ बनवणाऱ्या कंपनीमध्ये वापरात असणारे केमिकलयुक्त पाणी गटारीत सोडले जाते, परंतु आता हे पाणी थेट रस्त्यावर येत आहे. त्याच पाणी रस्त्यावर येते, याचा प्रचंड उग्र वास येतो. या कारखान्याजवळच लोकवस्ती आहे, त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता आहे. याबाबत एम I D C प्रदूषण विभागाने दखल घेतली नाही असे नागरिकांचे म्हणणे आहे. संबंधित विभागाने कंपनीची व खाजगी प्लॉटिंगची सखोल चौकशी करून रस्त्यावर येणाऱ्या पाण्याचा बंदोबस्त करावा अशी येथील नागरिकांची मागणी आहे.
ही हद्द खराबवाडी आरवस्ती इथं इथली आहे आणि हे- इथं प्लॉटिंगमधले जे पाणी आहे इथं बांधकाम करून या ग्रामपंचायत त्यांच्याकडून कर वसूल केला आहे, पण ग्रामपंचायत इथं काहीच करत नाही आहे आणि हे पाणी सगळं रस्त्यावरती सोडले. इथलं ज- जवळजवळ हजारो प्लॉटिंग इथं प्लॉटमध्ये बांधकाम केलेलं आहे, तरी पण त्याचं पाण्याचे नियोजन न करता ते रस्त्यावर सोडलं आहे पाणी. तर त्याचं ग्रामपंचायतनी काहीतरी करून ड्रेनेज करून पाणी व्यवस्थित त्याचं नियोजन करावं.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.